दिवंगत माजी खासदार एस के डिगे मेमोरियल फाउंडेशनच्या वतीनं अकरा ते चौदा एप्रिल या कालावधीत भीम फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती फाउंडेशनचे अध्यक्ष सदानंद डिगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान आंबेडकर जयंतीचं औचित्य साधून त्यांच्या मुंबईतील राजगृह या निवासस्थानाची प्रतिकृती बिंदू चौकात उभारली जाणार आहे.
डिगे फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षी महात्मा jotiba फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती एकत्रितरित्या साजरी केली जाते, तर भीम फेस्टिवल सुद्धा आयोजित केला जातो. यंदा अकरा ते चौदा एप्रिल या कालावधीत भीम फेस्टिवल होणार आहे. या निमित्तानं बिंदू चौकात डॉक्टर आंबेडकर यांच्या मुंबईतील राजगृह निवासस्थानाची प्रतिकृती साकारण्यात येईल. अकरा एप्रिल रोजी cpr चे अधिष्ठाता S S More, doctor Kaustubh Waikar यांच्या हस्ते भीम फेस्टिवलचं उद्घाटन होणार आहे. तर बारा एप्रिल रोजी महिलांची संविधान सन्मान रॅली काढली जाईल. तेरा एप्रिल रोजी संविधान जनसंवाद आणि समाजरत्न भीमक्रांती पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे, असं सदानंद डिगे यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला धोंडीराम कांबळे, नीता शिंगे, प्रेरणा कवटेकर, अशोक भास्कर, राजन कदम, दुर्गा काळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.